अनेर पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक शत्रुघ्न पाटील यांना गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाल्यानंतर अनेर डॅम परिसरात प्रतिबंधित गांजाच्या लागवडीवर मोठी कारवाई करण्यात आली आहे दिनांक पाच ऑक्टोंबर रोजी पोलिसांनी राजपत्रित अधिकारी पोलीस निरीक्षक जयपाल हिरे शासकीय पंच फॉरेन्सिक पथक तसेच अंमलदार यांच्या उपस्थितीत छापेमारी केली छाप्यात अनेर डॅमलगत सुमारे तीन एकर वन जमिनीत मोठ्या प्रमाणात गांजाची लागवड आढळून आली या ठिकाणी दोन हजार सातशे अठरा किलो वजनाचे सुमारे चोपन्न लाख छत्तीस हजार रुपये गांजाची झाडं मिळून आल्यानं पंचासमक्ष जप्त करण्यात आले सदर जमीन ही महेंद्र दला पावरा राहणार बिस्टान जिल्हा खरगोन मध्य प्रदेश याच्या नावावर असून आरोपी फरार आहे मी ए पी आय शत्रुघ्न पाटील धाणे पोलीस स्टेशन आम्हाला दिनांक पाच दहा दोन हजार पंचवीस रोजी गोपनीय माहिती मिळाली होती की आणेर डॅम परिसरात अवैध गांजा वनस्पतीची शेती लागवड केलेली आहे त्या ठिकाणी कारवाई करणे आम्ही आम्ही अधिकारी पोलीस निरीक्षक श्री जयपाल हिरे शिपूर तालुका पोलीस तसेच दोन सरकारी पंच वजन काटा धारक त्यानंतर फोटोग्राफर आणि सेलिंग लेबिंगचे सर्व साहित्य घेऊन आम्ही सगळ्या ठिकाणी पोलीस स्टाफसह अधिकारी स्टाफसह आम्ही त्या ठिकाणी गेलो त्या ठिकाणी बातमीदारांनी सदर ठिकाण दाखवले त्या ठिकाणी आम्ही दोन पंचांसमक्ष छापा कारवाई केली त्या ठिकाणी कारवाई केली सदर ठिकाणी आम्ही फॉरेन्सिक टीम देखील पाच रंग केलेली होती त्यानंतर आम्ही जेव्हा माहिती काढली की सदर जमीन ही साधारण तीन एकर होती आणि अंदाजे तीन एकर होती आ, सदर जमीन ही वन जमीन असून सदर जमीन कसणारा माहिती काढली असा महेंद्र त्याला पावरा राहणार बिष्टन खरगोल एम पी मूड राहणार अन्य डॅम इथे राहत होतो सदर ठिकाणी आम्ही छापा कारवाई केली दोन फक्ष तर आम्ही त्या ठिकाणी साधारण दोन हजार सातशे अठरा किलोग्रॅम गांजा वनस्पती जप्त केलेली आहे आणि सदर ठिकाणी आम्ही वजनकाटा सिलिंग डॅबलिंग करून सदर गांजा वनस्पती पंच पंचनामा करून पोलीस आणले त्यानंतर पोलीस कॉन्स्टेबल धनराज बालचे यांनी दिल्या तक्रारीवरून महेंद्र दला पावरा याच्याविरुद्ध ठाणे पोलिस टेशन येथे एन डी पी एस कायद्यानं त्याच्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि सदरची कारवाई ही माननीय पोलीस अधीक्षक श्री श्रीकांत धिवरेसर तसेच अप्पर पोलीस अधीक्षक श्री देवरे सर तसेच टी वायस पी चिखपूर विभाग श्री सर आणि यांच्या यांच्यामध्ये सन्मन केलेले आहे सध्याचा पुण्याचा तपास हे पी एस आय पाटील पुढे तपास करीत आहेत